नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार सतरा जून दोन हजार पंचवीस. आज रात्री मध्यरात्रीला आणि उद्या दुपारनंतर महाराष्ट्रातील या चौदा जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती, कोणते आहेत जिल्हे ते. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात सध्या मान्सून सक्रिय झाले असल्यामुळे अनेक भागात जोरदार सरी पडत असून हवामान विभागाने विदर्भातील सर्वच जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तर कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाचा तर काही ठिकाणी रेड अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे जिल्ह्याच्या घाटमाथा या भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अहिल्यानगर, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यात पुढील पाच दिवस काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला असून मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात तुरळक भागात पावसाची शक्यता असून बाकी उर्वरित मराठवाड्यात पावसाचा जोर हा कमी राहणार आहे. म्हणजे कुठेतरी स्थानिक वातावरणाची निर्मिती होऊन काही ठिकाणीच मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सर्वदूर पावसाची शक्यता नाही. पुढील तीन ते चार दिवसापासून मराठवाड्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. पण सध्या तरी मराठवाड्यातला पाऊस हा कमी प्रमाणात राहील अशी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने.